The news line, अचूक वेधक.
मित्रमैत्रिणीसोबत रंगपंचमी खेळताना टेंभू धरणात महाविद्यालयीन युवती बुडाली आणि या अल्पवयीन मुलीचा जागीच मृत्यू झाला. कॉलेजमध्ये शिकत असलेले सात मित्रमैत्रिणी कराडजवळील टेंभू प्रकल्पाजवळ रंगपंचमीच्या निमित्ताने फिरण्यास गेले होते. त्यावेळी रंग खेळून झाल्यानंतर या प्रकल्पात हातपाय धुण्यासाठी हे सर्वजण त्या ठिकाणी उतरले असता एका युवतीचा पाय घसरला आणि ती या प्रकल्पात पडली. त्यानंतर आणखी काही तिचे साथीदार यावेळी पाण्यात पडले, मात्र ते सुखरूपपणे बाहेर पडले. या युवतीला मात्र बाहेर पडता आलं नाही आणि ती प्रवाहासोबत वाहून गेली. पोलीस आणि स्थानिकांनी चार तासांच्या अथक प्रयत्नाने मृतदेह शोधून काढला. आज सकाळी बारा वाजता ही दुर्दैवी घटना घडली. या युवतीचा मृतदेह सांगली जिल्ह्यातील खंबाळे बोगदात सापडला. अधिक तपास पोलीस करत आहेत. The news लाईनसाठी अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, कराड.
अ, आज सकाळी सव्वा बारा वाजताच्या दरम्यान अ, आम्हाला अ, माहिती मिळाली की टेंभू प्रकल्प अ, याच्या कॅनॉलमध्ये एक मुलगी वाहून गेलेली आहे. त्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो. त्या ठिकाणी माहिती घेतली असता अ, काही बारावीची परीक्षा झाल्यानंतर एका क्लासचे विद्यार्थी अ, त्या ठिकाणी अ, फोटो वगैरे काढण्यासाठी आणि रंगपंचमी साजरी करण्यासाठी गेले होते आणि ते रंग खेळल्यानंतर रंग धुण्यासाठी त्या कॅनलच्या पाण्याजवळ गेले असता त्या मुलीचा पाय घसरला आणि ती पाण्यामध्ये पडली आणि त्या मा- पाण्यामध्ये मग त्यांनी भरपूर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते काही सापडली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कॅनल वगैरे बंद करण्यात आला आणि त्या मुलीचा शोध घेतला असता जवळपास तीन चार तासाच्या शोधानंतर ती मुलगी अ, टेंभू प्रकल्पाचा टप्पा नंबर दोन जो आहे त्या बोगद्यामध्ये ती मुलीचा बॉडी मिळून आलेली आहे. अ, ती ताब्यात घेऊन आता आम्ही कॉटेज हॉस्पिटलला आणलेले, पुढील कारवाई करत आहोत.
The news line, अचूक वेधक.